नमस्कार मित्रांनो, हे पहा ट्रेन आली आहे. या अशा पद्धतीने इथून खडी टाकण्याचं काम होतंय. मित्रांनो नमस्कार, हे पहा माझ्या पाठीमागे ट्रेन आलेली आहे खडी मशीन घेऊन. रायमो आणि खोकरमऊच्या मध्ये आपण सध्या आहोत. हे पहा खडी मशीन घेऊन जी ट्रेन आली आहे ती आपण पाहू शकता. माझ्या पाठीमागे ही सध्या ट्रेन चालली आहे बीडच्या दिशेने. हे पहा, हे पहा अशा पद्धतीने खडी टाकण्याचे काम होत आहे. तर खूप असे डब्बे आहे. तर सध्या ही आहे खोकरमऊपाशी. हे पाहू शकता आपण खोकरमऊपाशी.
मित्रांनो मी सध्या चालू शूट करत आहे लाईव्ह मध्ये एकदम सध्या ट्रेन चालू आहे आणि आपण पाहू शकता हे आजूबाजू सगळं ट्रेन चालू आहे. आता हे पाठीमागं खडी टाकण्याचे काम चालू आहे जोरात. इकडे माझ्या पाठीमागं जोरात खडी टाकण्याचे हे पाहू शकता. असे डब्यातले एक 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 खडी उतरणं चालू. तर ही ट्रेन सध्या आपण आता राजुरीच्या साईडने चाललेली आहे खडी टाकत टाकत पुण्याहून. आपण पाहू शकता सगळे ब- डबे भरलेले, एक दोन तीन चार पाच सहा सात असे डबे सर्व भरलेले आहे. हे सर्व डबे खाली आहे बाकीचे. आता फक्त एक दोन तीन चार पाच सहा सात डबे बाकी आहे, बाकी सर्व डबे खाली झालेले आहे आपण पाहू शकता. अं, एक साधारणतः सहा सात डबे अजून शिल्लक आहे, बाकीचे बघा. असेच काही काही ठिकाणी जिथे जिथे खडी कमी आहे त्या त्या ठिकाणी खडी उतरत चाललेली आहे आणि सध्याच्याला फक्त पाच ते सहा डबे शिल्लक आहे आणि वापिस ही रिटर्न ट्रेन विघनवाडीला जाणार आहे लगेच. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहे आपण, तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आपण. आता ही ट्रेन चालली आहे राजुरी साईडने.